बायर्सला एक क्लॅरिटी रेराच्या वेबसाईटवरनं पण येत नाही, ती म्हणजे की लँड ओनर्सला जे flat दिले जातात.
हम्म.
म्हणजे तुम्हाला बेसिक थोडंसं सांगते, एखादा प्रोजेक्ट जेव्हा Builder करायला घेतात तेव्हा जर ते जॉईंट व्हेंचरमध्ये असेल तर लँड ओनरला काही flats दिले जातात आणि ते flats land owner मार्केटमध्ये विकतात.
बरोबर.
मग असे flat विकत घेताना लोकांना हे कळणं फार गरजेचं आहे की ते कुणाकडून खरेदी करतात, land owner कडून खरेदी करतात का Builder कडून खरेदी करतात, त्यांचा flat कुणाच्या हिश्श्याला आला. आता रेरामध्ये सीए सर्टिफिकेट जे दिलं जातं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे लँड ओनरचे flat कुठले, पण ते सीए सर्टिफिकेट लोकांना नाही दिसत.
हम्म.
मग लोकांना जे दिसतं ना त्याच्यामध्ये हे प्रॉम्प्टली कळायला पाहिजे की हा flat number land ओनरचा आहे आणि आपण हा flat number घेतोय म्हणजे आपण जमीन मालकाकडून खरेदी करतोय. अर्थात ह्याच्यामध्ये खूप काही प्रॉब्लेम्स येत नाहीत, पण पुढे जाऊन जर का प्रोजेक्ट अगदीच डिले झालं, दोन तीन वर्ष प्रोजेक्ट झालं नाही आणि वर्क स्टॉप झालं, वर्क स्टॉपची नोटीस आली, तर असं होऊ शकतं की land owner कडून flat खरेदी केलाय म्हणून त्या माणसाला कुणाकडे जाब मागायला जावं हेच कळणार नाही.
हम्म.